लाडसावंगी करमाड आणि लाडसावंगी चौका जिल्हा मार्ग बदलून राज्य महामार्ग करण्याचं राज्य शासनानं निर्णय घेतलेला आहे. राज्य महामार्गामध्ये रूपांतरित करण्यात आलेल्या रस्त्याची रुंदी वाढवण्यात आली असून शेतकऱ्यांना जमीन अधिग्रहण करण्याची नोटीस आणि मोबदला न घेता शेतकऱ्यांचा जमीन अधिग्रहण करण्यात येत असल्यानं हा प्रश्न आगामी विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात मांडणार असल्याची ग्वाही अंबादास दानवे यांनी शेतकऱ्यांना दिली आहे.
शहरातील मातृभूमी प्रतिष्ठान संपर्क कार्यालय येथे शेतकऱ्यांनी दानवे यांची भेट घेतली. हा जिल्हा मार्ग एकोणावीसशे बासष्ट साली झाला होता. आता राज्य सरकारने हा रस्ता बदलून त्याचा राज्य महामार्ग दोनशे पंधरा क्रमांकामध्ये रूपांतरित करण्याचा निर्णय घेतलाय. जिल्हा मार्ग असताना हा रस्ता तेहतीस फूट होता. राज्य महामार्गामध्ये रूपांतरित करण्यात आला असल्याने हा महामार्ग आता शंभर फुटाचा करण्यात येणार आहे. या रस्त्याची रुंदी वाढली असताना शेतकऱ्यांना जमीन अधिग्रहित करण्याच्या कसल्याच नोटिसा देण्यात आल्या नाही. राज्य सरकारने मोबदला न देता शेतकऱ्यांच्या मालकीच्या जमिनीवर कंत्राटदाराने रस्त्याचं काम सुरू केलंय. शेत जमिनीचा मोबदला न देता शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात येत असल्याने सर्व शेतकरी चिंतेत असून आमच्यावर अन्याय होत असल्याची भावना शेतकऱ्यांनी दानवे यांच्यासमोर व्यक्त केली आहे.